तर चला, हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तनयला सुट्टी आहे आज आणि त्यामुळं मी निवांत आहे. मिस्टरांचा टिफिन दिला, त्यांना टिफिन दिला की आज निवांत आवरायला घेतला, नाश्ता वगैरे आहे. तर तनय चाललेले पोहे कर पोहे कर म्हणून पोहे करायला घेतले, कारण सुट्टी असली की मुलांची डिमांड पूर्ण करावी लागते, नाही तर टिफिनमध्ये आपण जे देईल ते बरोबर खातात. आता त्याची चाललेली आंघोळ, मग आज म्हटलं सुट्टी आहे, मग मला एकदा तरी हाताने आंघोळ करू द्या. मग त्याला एकदाच हाताने सुट्टी असेल तेव्हाच फक्त हाताने आंघोळ करायला देते. आणि तनयला पोहे घातले, मग त्याच्यासोबत मला पण पोहे घातले होते, त्यामुळं थोडंसं जास्तच केले होते पोहे. आणि मग त्याची आंघोळ चालली तोपर्यंत पोहे वगैरे आहेत ते बनवून घेतले. तर काही असो, मुलांना सुट्टी असो, संडे असो नाहीतर नसो, दिवसभर काम हे करावंच लागतं. तर चला, हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, ब्लॉगला सुरुवात तर झालेलीच आहे आपल्या. आज बनवायचे आहेत पोहे, तनयला सुट्टी आहे त्यामुळं पोहे बनवलेत नाश्त्यासाठी. आणि काल वुमन्स डे होता त्यांच्या स्कूलमध्ये, खूप छान झाला वुमन्स डे, मस्त झाला. तुम्हाला आता मी वुमन्स डेमध्ये काय झालं की डान्स वगैरे आम्ही केला, छान झाला. जास्त आमचा 2 मिनिटाचाच होता, जास्त नव्हता, पण बाकीच्यांनी खूप मस्त डान्स केले. म्हणजे जे टॅलेंट असतं नाही का त्याच्यात, तर खूप छान डान्स केला होता सर्वांनी. जेवण वगैरे होतं, म्हणजे डिनर वगैरे सर्व तिथं त्यांनी अरेंज केलं होतं. त्यामुळे यायला थोडं उशीर झाला, मला वाटतं 11 वाजले आम्हाला घरी यायला. आणि चला मग आजचा दिवस तुमच्यासोबत मी शेअर करते कसा होणार आहे, तर तुम्ही पाहालच. व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर इथं बनवायचे चाललेत माझे पोहे, बघू शकता. तर पोह्यांचं कसं असतं, मी पोह्यामध्येच आहे ना हे शेंगदाणे आहे ना, तर ते पोह्यांमध्येच टाकते आणि हे कोथिंबीर. इकडं चालले पोहे बनवायची तयारी आता माझी. याची recipe पोह्यांची तुमच्यासोबत मी आधी शेअर केली आहे. आता डायरेक्ट आपण पोहे जेव्हा तयार होतील ना तेव्हा तुम्हाला मी आता दाखवते. सुट्टी दिवशी मग कसं असतं की त्याचा पसारा दिवसभर असाच असतो. ही गाडी तिथे ठेवली, ती गाडी तिथे ठेवली, किंवा इकडे खेळायला जातो, तिकडे खेळायला जातो. तर तसंच चाललेलं असतं त्याचं. मग संध्याकाळी मग त्याला काय ते गार्डनमध्ये थोडंसं खेळायला नेते आणि दिवसभर मग दुपारचं झोपतो तसा, त्याचं काही एवढं टेन्शन नसतं. नाश्ता जेवण वगैरे व्यवस्थित दिलं ना टायमिंगवर, मग त्याचं काहीही टेन्शन नसतं. मला फक्त एवढंच की घरामध्ये दिवसभर पसारा असतो, मम्मी हे पाहिजे ते पाहिजे असं कंटिन्यू चालू असतं त्याचं. तर चला इकडे मी पोहे बनवते एका साईडला, आणि पोहे झाले की मी एका साईडला चहा पण ठेवणार होती. जर काम करताना एनर्जी पाहिजे असेल किंवा छान असं वातावरण सकाळचं असेल तर, आणि थंडी पण आहे, त्यामुळे चहा घेतल्याशिवाय तर काय सुरुवात होऊ शकत नाही आपली. त्यामुळं पहिले पोहे खाणार, थोडा वेळ मग काहीतरी म्हणजे असं भांडी वगैरे हे करून घासून मग थोडासा चहा घेणार, लगेच नको पोहे खायला.
आपले पोहे आहेत तर ते झालेत. आता काय करते, नाश्ता करून घेते, कारण तनय उशीर झाला, 10 वाजलेत नाश्त्याला. आणि कारण काम आहे, कपडे वगैरे भरपूर आहेत, त्यामुळं परत नंतर सुकत नाहीत. मग बघा पोहे आपले छान तयार झालेत गरम गरम. आता काय करतो, दोघं तनय मी नाश्ता करून घेतो, थोडासा चहा घेते नंतर, आणि बाकीची कामं आहेत मग दळणं वगैरे आहेत तर ते करायचे. तर चला नाश्ता करून घेतो, भेटू नंतर.
काही पण केले, रिकामा वेळ असला तरी आपल्याला बाकीची कामं असतात, भांडी कपडे वगैरे हे ते. तर मशीन होती आमच्याकडे, पण मशीन आम्ही गावाला दिली, वॉशिंग मशीन यांना मिळाली होती. मग कारण कसं आहे, तिघंच असतो, मशीन लावून काय उपयोगच नाही त्याचा, त्यामुळं हातानेच कपडे वगैरे आहे तर ते मी धुते. त्यामुळं कसं आहे, सकाळचं जर पाणी असेल तर पाण्यामध्येच ते होऊन जातं. आणि तनयला स्कूलमध्ये आणायला जायचं असलं तर मग लगेच स्कूल वगैरे जर असेल त्या टायमिंगला मग तेवढ्या वेळात माझं 11:30पर्यंत काम होऊन जातं. कधी कधी राहतं मग, कारण सगळेच कामं दररोज होत नाहीत पटापटा. कधी एक्स्ट्राचं काम जर सकाळी नाश्ता वगैरे जर एक्स्ट्राचा काही बनवाय झाला वगैरे तर मग ते नंतर पण उशीर होतो किंवा कपडे कमी जास्त असतात त्यामुळं पण मला नंतर उशीर होतो. मग दिवसभर एका कामाला उशीर झाला की मग नंतर पण प्रत्येक कामाला उशीरच होत जातो. तर इकडं आहे तर ते क्लीन दळणं पण आहे ते मला नंतर करायची होती, म्हणून पहिलं हे kitchen चं काम आवरते, कपडे भांडी आणि हे सगळं करून घेते. नंतर निवांत दळणं वगैरे आहे ते करून घेईन दुपारच्या टायमिंगला. गॅस वगैरे आहे तो क्लीन करून घेतला. गॅस क्लीन केल्याशिवाय, kitchen क्लीन केल्याशिवाय मला अजिबात चैन पडत नाही. कारण कसं आहे, सगळं kitchen चा जो लुक आहे तो आपल्या स्वच्छतेवरच असतो. गॅस किती तुम्ही क्लीन करता वगैरे, kitchen ओटा कसा आहे त्याच्यावरच असतो. तर हा मग घेतल्यामुळं मला खूप फायदा झाला, कारण त्याने पाणी वगैरे आहे ते ओतायला लगेच येतं, वेस्ट जात नाही नळाचं पाणी, आपण मुठीने पाणी टाकतो तेव्हा. तर ह्या मगामुळे खूप मला फायदा झालेला आहे, त्यामुळे मी मग हा घेतला. आणि सगळं आता kitchen वगैरे आवरून घेते. kitchen वगैरे आवरलं की मग नंतर बाकीचे कामं आहेत ते करून घेते. तनयचं चाललं आहे, तनय गेला आहे म्हणजे ह्याला खेळायला गेला आहे, त्याची फ्रेंड इथं नवीन झाली तिच्याकडे, मग तिच्याकडे खेळायला गेला आहे. मग माझी कामे आवरेपर्यंत त्याला म्हटलं तू खेळ तिथे, आणि खेळून झालं की मग नंतर घरी ये, मी जेव्हा तुला कॉल करेन म्हणजे त्याच्या मम्मीला तेव्हा. कसं मुलांना खेळणं पण पाहिजे थोडंसं. तो म्हणत होता, मी त्याला नव्हती तसं पाठवत, कारण गाड्या वगैरे येतात, लक्ष ठेवलं पाहिजे. पण ठीक, मीच सोडायला जाते आणि आणायला जाते, त्यामुळं एवढा काही प्रॉब्लेम नाही.
तर kitchen ओटा क्लीन झाला आहे आणि kitchen ओटा क्लीन झाल्याशिवाय पुढचं माझं काहीच होत नाही. भांडे आणि kitchen साफ करून घेते आणि मग बाकीची जी कामं आहेत तर ते आवरायला घेते. जे कपडे वगैरे असतात, सोफा वगैरे झाडणं, व्यवस्थित ठेवणं हे, कारण मुलं त्याच्यावर बसतात, खातात, इकडे तिकडे सांडलेलं असतं त्यामुळं. तर हे बलून्स आहेत, तर ते बलून्स असे दोन भागात त्यांना हे केलेले. मग मी त्या दोघांना एकत्र केलं, कारण कसं आहे ते इकडे तिकडे उगाच जागा त्याची हे होते, त्यामुळं इकडे तिकडे पडतात आणि फुटलं तर तोच ओरडणार. मग म्हटलं एकत्र करून ठेवते जेणेकरून काय त्याला होणार नाही. मग ते असे एकत्र करून ठेवले, 5-6 फुगे आहेत ते. तर इथे खूप आवाज असतो पक्ष्यांचा वगैरे, कामं चालू असतात घराचे वगैरे, त्यामुळं आवाज खूप येतो आहे. तर प्लीज समजून घ्या तुम्ही. तर आता सोफा वगैरे झाडते. तर हा सोफा जो मधला उचलला तो इतका खराब झाला आहे, पण बाकीचे दोन आहेत व्यवस्थित. आता जोपर्यंत पूर्ण खराब होत नाही तोपर्यंत काय नवीन घ्यायच्या भानगडीत पडणार नाही. जे आहे त्याच्यामध्ये काम चालवणार, कारण आम्ही असतो तिघंच घरामध्ये आणि काय एवढं त्याला म्हणजे गरज नाही आहे शक्यतो. आणि पाहुणे वगैरे म्हणाल तर सगळे गावाला असतात, क्वचित कधी कोण आलं तर. आता फक्त ह्याच्यावर जर मी जे चादर किंवा असं ब्लँकेट वगैरे जर ब्लँकेट म्हणजे जे सोफ्यावर टाकतो आपण त्या टाईपमध्ये असं सोफा सेटचा कवर असतो ना, त्या टाईपमध्ये जर बघते मिळालं ना तर खूप छान वाटेल ते पण त्याच्यावर ठेवलं तर असं दिसून येणार नाही की ते खराब झाले. मग बघू, घेईन ते पण मग परत कधी ऑनलाईन पण असतात ते खूप छान मिळतात त्यामुळं. आता हे बघू शकता, हे व्यवस्थित सगळं ठेवणं गरजेचं आहे. किती पण दिवसभर आपण बिझी असलो तरी काय काम असलं तरी काय ना काहीतरी आठवतं आणि ते हे करावंच लागतं. तर सोफा झाडला आणि हे सगळे बुक्स वगैरे नीट लावून घेतले, चार्जर वगैरे खाली होता तो वर ठेवला, जेणेकरून मुलांचा हात वगैरे लागू, मुलं तनयचा हात लागू नये त्यासाठी. तर ही साडी काल मी घातली होती, तनयचं स्कूलचं फंक्शन होतं तेव्हा, तर खूप छान दिसत होती साडी आणि तनयनेच घालायला लावली होती, फोर्स केला तो हीच साडी घाल म्हणून घातली मी, नाहीतर दुसरी होती माझ्याकडे पार्टीवेअर साडी तर ती घालणार होती. तर चला डान्स वगैरे केला आम्ही, खूप छान झाला. शॉर्टमध्ये बघू त्याची एक झलक टाकेन मी, शॉर्ट पण अपलोड करायचा आहे. आता स्कूलचं वगैरे डान्सचं तिथं मी टाकलं असतं, पण कसं थोडंसं प्रायव्हसी पण आहे थोडीशी आहे तर ती जपली पाहिजे, त्यासाठी मग नाही मी डान्स टाकला. शॉर्टमध्ये बघू थोडासा एखादी झलक देईन तुम्हाला किंवा शॉर्ट व्हिडिओ आहे तो टाकेन मी. तर छान वाटलं, कार्यक्रम वगैरे छान होता. आदल्या दिवशी उशीर झाला होता, 11 वाजले होते घरी यायला, त्यामुळे मी साडी वगैरे तशीच साडी वगैरे म्हणजे उन्हात म्हणजे सुकायला ठेवतेच शक्यतोच, कारण कसं आहे आपण जेव्हा साडी घालतो तर त्याला घाम वगैरे असतो हे ते, त्यामुळं ते सुकणे गरजेचं आहे, त्यामुळे मी सुकायला ठेवलेली आहे. आणि हा ब्लाऊज अशा डिझाईनमध्ये पहिल्यांदा शिवला होता. तर कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, कारण कपडे वगैरे सगळे तसेच बाहेर होते, कारण कसं आदल्या दिवशी उशीर झाला की दुसऱ्या दिवशी म्हणजे जी त्या दिवशीची कामं तशीच राहतात आणि दुसऱ्या दिवशी लोड होतं, तसंच माझं काहीतरी झालं होतं, खूप लोड झाल्यानंतर, कारण कपड्यांच्या घड्या हे ते कपडे आदल्या दिवशीचे जास्त होते, तनयने घातलेले वगैरे त्याचे डान्सचे हे ते.
सगळं मी पसारा तसाच ठेवला होता. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हटलं निवांत सुट्टी आहे, मग दिवसभर बसू करत आपण काय करायचं ते. मग छान अशा कपड्यांच्या घड्या घातला आणि नंतर मग बाकीची कामं आहेत ते आवरायला घेतली. दळण वगैरे आहे ते. तर ही पाण्याची बॉटल वगैरे घेऊन गेलो होतो, कारण कसं आहे तिथं भेट म्हणजे पाणी असतं, पण कसं लहान मुलांचं सर्दी झाली होती तनयला, त्यामुळं शक्यतो त्याला मी तेच घेऊन गेले. जे आपलं घरचं पाणी आहे गरम केलेलं ते. सगळी बॅग वगैरे नेली ती सगळी व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवली. आता हा स्टंप बघितला तुम्ही बाहेर होता, आता इथं पण आहे खुर्चीवर बॅट, सगळं सगळं त्याचं जिथे तिथं आहे तिथल्या तिथंच ठेवावं लागतं, नाहीतर त्याला कसं बेडरूममध्ये आलं की काहीतरी काय ना काय पाहिजे, kitchen मध्ये गेलं की काय ना काय पाहिजे, असं चालूच असतं आहे त्याचं. तर हा कंटेनर तुम्हाला दाखवलेला मी शॉपिंग केली त्यामध्ये. तर ह्यामध्ये मी अशा क्लिपा ठेवल्या, जी काल हेअरस्टाईल केली त्यातल्याच क्लिपा आहेत. जवळजवळ या 7-8 क्लिपा आहेत त्या बसल्यात, अजून बसतील क्लिपा. खूप छान वाटलं. आपल्या युपिन्स वगैरे आहेत तर त्या मी यातच ठेवेन. आता बघू, एक लग्न आहे घरातलं, मग त्याच्या आधी तर हे आपल्याला पूर्ण भरून ठेवलं पाहिजे, जेणेकरून गडबड होणार नाही नंतर. तर चला जेवण करायचं आहे, जेवण करून घेते. पहिलं मी जेवण करते. तनयचं बाहेर चाललं होतं खेळायचं, तो बोलला मी नंतर जेवतो. तर म्हणलं ठीक आहे. तर आज मस्तपैकी खूप छान अशी भाजी केलेली, तुम्हाला नंतर पाहाल काय केलेली. तर जेवण करून घेते. आणि म्हणजे कसं माझं जेवण झालं की तनय मग निवांत जेवण करत बसतो त्याला, कारण खूप उशीर लागतो. आणि तर चला जेवणामध्ये असं काय आहे, छान असा गरमागरम पापड आत्ता मी भाजला आहे. नंतर हे आहे तर ते म्हणजे चपाती आणि नंतर लोणचं आणि ठरलेलं लोणचं आहे आपलं आणि शेंगदाण्याची भाजी, सुकी भाजी आहे. तर चला शेंगदाण्याचा महाद्या म्हणतो आम्ही याला, तुम्ही काय म्हणता, किंवा शेंगदाण्याची आमटी पण असते, पण ती थोडीशी पातळ असते. तर चला या जेवण करायला सर्वांनी. तर चला झालं आहे माझं जेवण वगैरे सर्व झालं आहे. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर रोज डेली व्हिडिओ टाकणे काही जमत नाही आहे, तर टाकेन हळूहळू टाकेन, जसा वेळ भेटेल तसा. अधूनमधून रेसिपीज पण असतात. आणि तर चला डेली व्हिडिओ नसले तरी 2 दिवसातून येतोय, एकदा येतोय, एक दिवसाआड येतोय, टायमिंग नाही आहे, फिक्स करायचं आहे टायमिंग शक्यतो. तर चला हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला टाटा, बाय बाय.